हिंदू हृदय सम्राट स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग वाहतुकीसाठी खुला करून अवघे एक वर्ष झाले, तोच या महामार्गाला मोठ्या भेगा पडल्या आणि यामुळे महामार्गाचे काम निकृष्ट झाले असल्याचे नागरिकांनी सांगितले आहे. तर आज प्रशासनाच्या वतीने रस्त्यावरती पडलेल्या भेगांना मलमपट्टी करण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. वेरूळ जांभाळा इंटरचेंजजवळ तीन सेंटीमीटर रुंदीच्या पन्नास फूट लांबीच्या भेगा पडल्या आहेत. या महामार्गासाठी एम चाळीस ग्रेडचे सिमेंट वापरल्यास वीस वर्ष खड्डे पडत नसल्याचा दावा एम एस आर डी सीने केला होता. तो फोल ठरला असून माळीवाडा इंटरचेंजजवळच पुलावरती मोठा खड्डा पडला आहे आणि त्यामुळे अपघाताची शक्यता निर्माण झाली आहे. एका वर्षातच हे रस्ते होत्याचे नव्हते झाले. संरक्षक भिंत सुद्धा अपूर्ण स्थितीमध्ये असून शेजारी असलेले तार कंपाऊंड सुद्धा चोरीला गेलेले आहेत. एल ई डी लाईट चोरी गेली आहेत. त्याचबरोबर सौर ऊर्जाची प्लेट देखील चोरी गेली आहेत. याबाबत पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला आहे. तर आज प्रशासन जागे झाले असून रस्त्यावरती पडलेल्या भेगांना मलमपट्टी करण्यास सुरुवात करण्यात आली आहे.